नमस्कार, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी समोसा डिझाईन बाहीला बनवणार आहोत. ती कशी बनवायची ते चला आता आपण पाहूया. हे असे कापड घ्यायचे, साधारण दोन इंच तीन इंच लांबी रुंदीचे हे कापड घ्यायचे. थोडेफार कमी जास्त झाले तरीही काही हरकत नाही. अशा पद्धतीने चौकोनी तुकडे करून घ्यायचे पूर्ण कापडाचे आणि याचे आपण समोसे बनवायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एक तुम्हाला सुंदर अशी बाही डिझाईन या ठिकाणी मिळणार आहे. आपण असे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण याला मध्ये भागून असं त्रिकोणी फोल्ड करायचं आणि डबल एक फोल्ड करायचं आणि याला शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला जितके हवे आहेत तितके पूर्ण तुकडे आपण फोल्ड करून त्रिकोणी आकारामध्ये शिवून घ्यायचे. ही आपली समोसा डिझाईन बाहीला लावल्यावर खूप सुंदर बाहीला लुक येतो. हे आपली एल्बो स्लीव्ज बाही आहे, साडेनऊ इंच ह्याची लांबी आहे. अशा पद्धतीने आपल्याला जेवढे लागतील तेवढे सर्व तयार करून घ्यायचे आणि बाहीला जोडायचे. आपण या ठिकाणी पूर्ण समोसे तयार करून घेतलेले आहेत. थोडेफार लहान मोठे झाले तर काहीही हरकत नाही, एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता याचं एक्स्ट्राचं जे कापड आहे ते पूर्ण कटिंग करून घ्यायचं. एक्स्ट्राचं पूर्ण कापड सर्व समोस्यांचं कट करून घ्यायचं. या ठिकाणी आपण पूर्ण समोसे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे बाहीला जोडून घेऊया. बाही आपण आधीच तयार करून घेतली होती.
आता आपण हे पूर्ण बाहीला जोडून घेऊया. अशा पद्धतीने बाही घ्यायची आणि बाहीच्या खाली आपला असा समोसा ठेवायचा आणि वरतून शिलाई करून घ्यायची. बाहेर जेवढा काढायचा आहे तेवढा काढायचा आणि त्याच्यावरती शिलाई बाहीला कडेने देऊन घ्यायची. अशाच पद्धतीने एक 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 सर्व समोसे ठेवून आपल्याला पूर्ण बाहीला जोडून घ्यायचे. नंतर आपण याच्यावर गोल्डन कलरचे मोती लावणार आहोत. त्याने आपल्या बाहीला खूप सुंदर असा लुक येतो. अशा पद्धतीने प पूर्ण आपण बाहीला एक एक समोसा जोडून घ्यायचा. आपण पूर्ण समोसे याला जोडलेले आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अगदी युनिक आणि सोपी पद्धत आहे ही बाहीला वेगळा लुक देण्याची. ते मी तुम्हाला सावकाशपणे दाखवत आहे. लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ पहा. म्हणजे एक सिंपल आणि सुंदर अशी तुम्हाला डिझाईन या ठिकाणी भेटणार आहे. ज्यावेळेस आपल्या साडीचा कापड जास्त नसतो ब्लाऊजचा, त्यावेळेला आपल्याला अशी युनिक डिझाईन बनवता येते उरलेल्या छोट्या छोट्या तुकड्यांमधून. पाहू शकता. आता आपण याला सुंदर असे मोती तयार करून लावूया. मोती लावल्यानंतर अजूनच जास्त याला छान लुक येणार आहे. आता आपण याला मोती लावून घेऊया. पाहू शकता आपण सर्व समोसे जोडून घेतलेले आहेत. खूप सुंदर डिझाईन आहे ही. ह्याला आपण त्रिकोणी डिझाईन पण म्हणू शकतो. मी तर माझ्या सोप्या भाषेमध्ये समोसा डिझाईन अशी याला म्हणते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला नाव देऊ शकता. आता आपण याला पूर्ण मोती लावून घेऊया. हे मोती आहेत, आपण ह्याला ते लावून घ्यायचे आहेत. अगदी आपल्या समोस्याच्या कोणत्यावर हे मोती एक एक आपल्याला लावायचं आहे. ज्या कलरचा आपला काट आहे त्याच कलरचे मी हे मोती घेतलेले आहेत. ते आता आपल्याला पूर्ण या बाहीच्या समोस्यांवरती लावून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन ते तीन वेळेस आपल्याला या ठिकाणी टाका द्यायचा आहे आपल्या मोत्याला, जेणेकरून मोती निसटणार नाही आणि फिट्ट बसेल.
तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही? आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आणि अजून एखादी सुंदर बाहीचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर ते पण मला कमेंट करून सांगा. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं अजून तर पटकन करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा युनिक युनिक आणि नवीन नवीन डिझाईन बघायला मिळतील. अशा पद्धतीने आपण टाके टाकून घेतलेले आहेत दोन ते तीन. आता आपण याचा धागा कट करून घेऊया. आता आपल्याला ह्या पूर्ण मोती ह्या आपल्या समोस्यांवरती लावून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण मोती आपल्या समोस्यांवरती लावून घेतलेले आहेत. तर मग आता आपली ही बाही डिझाईन कंप्लीट झाली. आता ही आपल्याला फक्त आपल्या ब्लाऊजला जोडायची. तर मग हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि तुमचा मला भरपूर सपोर्ट राहू द्या, जेणेकरून मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि काही प्रश्न असेल तर कमेंट करून विचारा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. आणि फोर टक्स ब्लाऊजचा छत्तीस साईजचा व्हिडिओ पार्ट थ्री उद्या येईल. आज तुम्ही हा युनिक बाहीचा व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या आणि मला छान छान कमेंट पण करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.